संजय राऊत यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली. त्यात पत्रकार परिषदेनंतर संजय शिरसाट यांनी त्वरित माध्यमांशी संवाद साधला आहे. काय म्हणाले ते नेमकं बघूया.
नाहीतर विचारतो.
अर्धा मिनिटात
सुरू कर. रेडी. हो, सुरू झालं.
काँग्रेस राष्ट्रवादीचे प्रवक्ते तसेच शिवसेना जी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची त्यांना डुबवण्यामध्ये जे झालं त्यांच्याबरोबर अनेक काळ काढला असं जे सांगतात ते शिवसेना प्रमुख असे बोलले होते या संभाजीनगरच्या सभेमध्ये. प्यार किया तो डरना क्या, एखाद्यावर प्रेम करत असाल तर तुम्ही बिनधास्तपणे करा असं गोपीनाथ मुंडेंना शिवसेना प्रमुख या संभाजीनगर हाताने टाळी वाजवायची सवय आहे, म्हणून त्यांनी आज पुन्हा त्याच पद्धतीने टीका करायचा प्रयत्न केला. मी त्यांना या माध्यमातून निश्चित सांगेल, तुम्ही इतरांची चिंता करू नका. आम्ही कोंबड्यासारखे त्याच्याकडून पावरा पाटाने घेतली तेच लोक तुमच्या मागे लागणार आहे एवढं मात्र निश्चित आहे. गिरीश महाजनाने जे वक्तव्य केलंय की 15 दिवसामध्ये भूकंप होणार आहे, 13 तारखेला भूकंप होणार आहे, यामध्ये सत्यता आहे. ते धोकेबाज, त्यांना ईडीचा धाक होता, असे सगळे वाक्य वापरणार आहे. परंतु कार्यकर्त्यांनी सुद्धा इतर पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा हे मनोमन ठरवलंय की आता या लाथाळीमध्ये बसले आपण पुन्हा तुम्ही थांबा, वाट पहा, 15 लोकांमध्ये सरकार आणताय. जगातलं आठवं आश्चर्य आहे. 15 लोक राहिले तर कसं सरकार येईल आणि कसं चालेल, हे काहीही कल्पना करू शकता. स्वप्न दाखवण्यामध्ये लोक पडायचे. 15 लोकांचं हे सरकार स्थापन करणार आहे आणि म्हणून तरी काही लोकांनी थांबा, ठीक आहे ना, 10 तारखेची वाट पाहू, 10 तारखेला जेव्हा याची वाट लागेल त्या टायमाला खऱ्या अर्थानं हे सगळेजण सुद्धीवर
कोण कोण येणार आहे असेल?
आहे ना नाव सगळे आता डिक्लेअर कशाला करू द्या, बिचाऱ्यांच्या याच्यावर कशाला आणखी नंतर त्यांना बी कस्टडी त्यांच्या मागे आणखी आणखी काय त्यांचे ते पंटर राहतील, हे न करता त्यांना 10 तारखे जाऊ द्या, 10 तारखेला सगळं चित्र स्पष्ट होईल. तुम्हाला सांगतो ही लोकसभा आणि विधानसभा या पक्षाकडे उमेदवार राहतील का नाही ही सुद्धा शंका आहे.
तुम्ही म्हणाले की जगातलं आश्चर्य आहे कारण 15 लोक शिल्लक आहे, पण काटे असे तरी नेहमी फिरत आता तुम्ही कुठल्या मुद्द्यावर म्हणताय काम?
अहो, निकाल लागला नाही, 15 लोक त्यांना अपात्र एक तर व्हावं लागेल किंवा पक्ष नंतर जॉईन करावं लागेल, कारण आमच्या पक्ष जॉईन करण्याशिवाय त्यांना पर्याय नाही. साधं गणित आहे. अपात्रतेचे घ्यायचं आहे, सर्टिफिकेट घ्यायचं आहे का पक्षांतर करायचं आहे, ते तातडीने त्यांना लक्षात येईल.
त्याच्यासोबत काँग्रेस NCP आहे.
काँग्रेस NCP त्यांचा विषयच कुठं राहिला. त्यांना फोडायला आता आमचा संजय राऊत मजबूत आहे. ते आम्ही सुपारी संजय राऊतला दिलेली आहे. आताही तुम्ही पाहिलं तर राष्ट्रवादीमध्ये असलेले जे काही 2-4 चेहरे आहेत असं ते मानतात, त्यांच्यामध्ये जे काही वादविवाद चालू आहे, म्हणून काल एका त्यांच्या माजी नेत्यांनी सुद्धा सांगितलं की राष्ट्रवादी फोडायला आता इतरांची गरज नाही, ते आपसातच फोडतील आणि त्यांचं पुन्हा कोणत्या पक्षात जातील, मला वाटतं लवकरच त्यांचं सुद्धा काँग्रेसमध्ये विलिनीकरण होईल की काय अशी शंका वाटायला लागली.